लईच उन्हात काम करते.
हा, करावं लागतं आता पोटा पाण्यासाठी, मग काय करणार.
कुठून आला तुम्ही?
जालन्यावरून आले की.
लय लांबून आला तू.
होय की.
हळूच हळूच हळूच.
हा, इट काटे. याला काम करू दे की. हा.
मी काय हात धरलाय होय तिचा? करते की काम, जा तिकडं. मी काय म्हणतोय,
बोला की.
काम नको करू लई, पण इकडे बघ ना.
हा, बोला.
मला लय आवडती तू.
हा.
मला आवडती तू. बरं, तुझं नाव काय?
मानसी.
इकडे बघ ना मानसी, मी काय म्हणतो, तो का असा 5-6 एकर ऊस आहे,
हा. हा, हाय.
भरपूर पैसा आहे.
हा.
हे काम नको करू, तू आहे ना माझ्याबरोबर लग्न कर.
हे बघा, तुम्हाला जसं वाटतंय ना तशी पोरगी नाहीये मी.
अगं मी लग्नासाठी विचारतोय.
अहो मग माझ्या घरचे कधीच हा बोलणार नाही या सगळ्यासाठी.
आम्ही आमच्या आबाला सांगतो, ती विचारते ना त्यांना.
हे बघा, पण मलाच लग्न नाही करायचं तुमच्याशी.
का?
का म्हणजे?
काय कमी आहे माझ्याकडे?
पण हे सगळे काय बोलतील? मी तुमच्याशी
कोण काय नाही म्हणित, मी सगळं बघतो. तू फक्त लग्नाला तयार हो.
नाही, हे मला जमणार नाही, कारण की आम्ही हे सगळे पैसे, ह्याचे पैसे पण घेतलेले आहेत आणि आम्ही आमचं काम करणार आणि कामाशी काम ठेवणार बास. बाकीचं कशाचीच कशाच घेणं देणं नाही आमचं.
आता मी असताना तुला काय काम करायची गरज आहे? ती पैशाचं ती मिटून टाकू आपण सगळं. मी सांगतो तुझ्या वडिलांना.
हे बघा, हे सगळे बी माझ्याकडे बघू राहिलेत, उगाच माझ्या आई बापाला नाव सांगतील परत
ए, काम करा तुमचे, तू नको टेन्शन घेऊ, मी आहे ना.
तुम्ही जा इथून उगाच.
अरे कुणाला घाबरती तू?
हे बघा, परत माझा बाप आला ना तर परत मला हाणन. आधीच तो लय दारू पितो आणि दारूच्या नशेमध्ये मला लय हाणन, हे सगळं त्याला कळलं तर.
आपण सांगू त्यांना, पैसे देऊ त्यांना, पण ते देऊन टाकतील.
असं कसं बोलता तुम्ही? तुम्हाला लाज वाटते का नाही?
अरे लाजच काय याच्यात? मी तुला प्रेमाने विचारतोय.
मग मी बी प्रेमानेच सांगते तुम्हाला की मी नाही करू शकत तुमच्यासोबत लग्न.
अरे काय पोरगी तू, एवढ्या वेळ मी तुला सांगतोय समजून चांगलं, हा म्हणून टाक बरं तू.
तुम्हाला माझ्यापेक्षा भारी भेटल, तुम्ही दुसरी शोधा.
मला तूच पाहिजे, नको मला दुसरी.
तुम्ही मला काम करून देणार आहे का नाही?
पण तू आता काम कर, मी तुला परत भेटायला येतो.
मला नको, डायरेक्ट घरी जा भेटायला मग.
कोणाचीच काळजी नको करू, मी आहे.
काय बाई.
अक्षय, अरे आपल्या उसाला टोळी आली का?
हा. हा, आहे ना ती तोडी जातो.
हा, एक खोडव्यात टोळी आहे चालू.
हा.
असली एक नंबर पोरगी आहे त्याच्यात.
म्हणून तू ते तोडवालाच पुरी नाद लागला काय आता?
ऐकून ते घे ना माझे.
हा.
अरे लय काम करीती. आणि तू विचार कर, आपल्याकडे एवढी जमीन, आता मला सांग, लय मजूर जरी असले तरी लक्ष ठेवायला पण माणूस पाहिजे. कुठे पुरी भेटत येत आता?
पोरी भेटतात पण तुझ्या बापाला पटंग ऊस तोडवायलाच पोरगी.
जाऊन दे त्या बापाचं, जाऊन दे, लग्न मला करायचे, तिशीला गाठ आली. येडाय काय, एक नंबर पोरगी आहे, तू मित्र आहे माझा म्हणून तुला सांगितले.
एक नंबर होईन पण ती का टिपर काढलं जीव जाऊस तर मारीन आपल्या दोघाला.
अरे काय थोडंफार मार खाल्ल्याने काय मरतय होय तवा? तू मला साथ दी, तुला माहिती ना मला पोरगी आवडली म्हणजे आता विषयच नाही. अरे पोरगी दिसायला चांगली आहे, कष्टाळू पण आहे, फक्त आता विषय असा आहे म्हाताऱ्याला कसं पाठवायचं?
आईला म्हाताऱ्याला बघू काय तर करू, पण पोरगी हा म्हणते का?
अरे ती हा म्हणेन आणि तिचा बाप हा म्हणेन, तुला माहिती आहे ना मग आपला वट कसा आहे. हा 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 फक्त तू मला साथ दे.
पैसा पुढं मग काय पैसा आहे आपलं.
एक काम कर, कोणाला तरी ना पाठव म्हाताऱ्याकडे.
पोरीची तयारी असली ना तर ह्यात पडा तयार आहे आपण.
अरे मागाशीच पुरी बरं बोललोय, ती आहे तिची तयारी, ती मला तू आता भेटायला बोलवी ती, तू टेन्शन नको घेऊ. तू फक्त आहे ना तू माग नको सरकू, मला लागा तुझाच आधार आहे.
अरे मी आहे, फक्त अंगलट यायला नको.
आलं तर आलं, तू नको टेन्शन घेऊ लागा. माझी मी करायला जातोय, एक तर तुला माहिती ना कशी परिस्थिती आहे, आणि तू मी नाही मदत केल्यावर काय झक मारायची का माय?
तसं पण तू राखाडलेला आहे, चला ही नाही तर ती बरं बघायचं ना.
हा चल, हा हा तुला फोन करतो मी. हा.
हा.
भीमा फक्त कामावर लक्ष का? तो शेजारचा मुलगा येतोय, तुझ्या पोरीकडे बघतोय. हा
ती कोणतं मालकाचं का बरोबर?
मालकाचा पोरगा मग.
यायला तर काय एक काम करावं लागतं का बाप्पा?
आणि मग ते उद्या पळून गेल्यावर काय करायचं? फक्त कामावरच लक्ष आहे तुझं.
नाही बघावं लागलं मग आता, ती तोडावं लागते ना, ट्रॅक्टर भरला पाहिजे.
तर फक्त कामावरच लक्ष नको देऊ, पोरीकडे बी लक्ष दे. ऐक नाही, यांना विचारा येत ना मग.
शिवा होय खरं शिवा? हा बरं चाल, ट्रॅक्टर भरला झालं ना आपण पाहू आपण.
नाही पण लक्ष दे ना, यांना माहिती आहे, यांना बघितलं ना, बघितलं की नाही तुम्ही? मग
नक्की बघितलं का?
मग.
बरं बघू संध्याकाळी अड्ड्यावर गेलं ना बघू आपण बोलू. चला घ्या ट्रॅक्टर तर भरून घ्या.
काय बाई, काय झालं?
काय खुशी आहे? काय काम करते?
काय कामच करते, काय करते?
असं कसं काम आहे बाई? तुमची पोरी कुठे आहे?
असून की तिकडे बसली.
नाही ग, तिकडे नाही बसेल, ते गेली बागायदारच्या पोरा संग गप्पा मारायला.
अगो बाया, आणि कधी
हा मग पाय ना आता तुला दिसत का तुमची पोरी काय आहे, कुठे आहे, काय आहे? हा ते दुसऱ्या बायांना विचारून पाय बरं, असं दिसली का कुठेतरी?
दिसली का तुम्हाला?
मग तिथं बसेल बागायदारचे पोरा संग.
अयो,
नवरा काय काम करत आहे?
ती काय तिकडं मोळ्या उचलीत आहे.
मग पोरगीकडे लक्ष द्यायचे, ध्यान ठेवायचे. हा मग तू त्याची मम्मी आहे ना, तू काय कामाची आहे मग?
आता कोण सांगायचं? आता मी ही काम करू का तिच्याकडे लक्ष देऊ?
हा मग लग्न करायचे ना पोरगीला, पोरग बघून चांगलं. हा ते बागायदारचं पोरग चांगला असल, पटला असल.
तसंच सांगते.
बागादाराचं बरं कोण लग्न करायचं?
तुम्हीच करून द्यायचे पोरगीला, हुंडे मुंडे द्यायचे चांगलं.
हा, त्यांनी त्यांनी घेतलं पाहिजे ना करून.
हा,
आपण दिलं दिलं आहे पण त्यांनी घेतलं पाहिजे ना.
मग सांगायचं आणि पोरीला बी लग्न कर बाई, तुला पोरग पसंत येत नाहीये. हा,
काय करेल रे
कुठं काय
नाही का सगळं?
वाड बांधायचं पडले भाऊ तसंच.
हे चाललंय काम.
तुम्हा नवरा बायको काय फिरत आहे?
अरे ते पोरगी किती कुठं जाते तिकडे पाहिलं का तू?
नाही की कुठं गेलंय काय माहित, तार फाडलंय ते.
ती बसली मग काय म्हणते ते बागायतदाराच्या पोरापाशी जाऊन बसली वाटतंय.
हा,
हे बी म्हणायला लागले तसे.
मग तुझं ध्यान कुठे आहे?
मग
आता इकडे ध्यान देऊ का तिकडे ध्यान देऊ?
तुझं ध्यान कुठं आहे?
इथं बी वाढ माझा राहिले.
आता चाललंच होत ते.
ती उचल गेले ते मुकदम बोंबाल तर आपल्या नावाने काम नाही होत काय नाही, त्या पोरीकडे लक्ष नाही तुझं काय नाही. तुला अशी जा पडली पाहिजे, जा पडली पाहिजे नुसती.
मी काय केलंय ते
मग ती का पोरीकडे ध्यान देतच नाही का तुला?
तुम्हाला येत का ध्याता?
सगळं कोयतच घालीन डोक्यात.
आर जा द्या भाऊ, तुम्ही कायला भानगड करते? हा, मग त्याचे काम आहे, तुम्ही बाप आहे ना, लग्न करा ना तुमची पोरगीला.
तिचं काम नाही का मावशी?
हा,
त्याच्या पोरीकडे पाहायला ते पोरीच लग्न करून द्यावं लागत.
मग लग्न
मग द्यायचं ना करून. मी आता बघून बसू?
तू काय करते?
मी पोरग बघू का तिच्यासाठी?
चल मीच पाहत, चल तिच्याकडे चल, ती मला दाखव कुठे.
हा पाय मग.
काय माहिती कुठं तार फडलंय ते.
कामाचं नावाने बोल काम करताना उत्तर द्यायला गोड लागली तुला. आणि इकडे संपून
अरे चांगला ऊस आला रे. होय तात्या.
अरे आदेश, हे 3 एकर तुटतोय.
हा,
पण ते काय होते खर्च ती लय रे, याला बी काय कमी नाही. हो घ्या, 3 एकरात तोड चालली. आता काय करतो, हीच तोड आहे ना माझ्या डोक्यात आहे, 5 एकरात बसितो तिकडं.
ते तोडीचं मस्त खरं आहे, पण तुमची ती जुनी खोड जाईना ना. पैसे पैसे नका करू, पैसे लागणारच आहेत आता हे काम करायचे म्हणल्यावर.
अरे पैसे पैसे नाही करतो तर काय करतो? पैसे मेन लागत आहेत बाबा, याला लय खर्च येत. मग बसतो काय पोरांच्या नादी लागत, काय कुटाने करीत पैसे ठेवा लागत यात.
हा, ते तर आहे. कामगार कुठलेच?
कामगार आता इथं तोडेवाली इथं, गुराळवाली इथं ती.
मराठवाड्यातलेच काय? काय मराठवाड्यात?
हा इकडे जालना
आला पुढे बागात जाण. राम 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 राम.
का रे गड्या? राम राम.
अहो का,
काय तुमच्या पोराला थोडं समजून सांगा की
काय झालं?
अहो आमची पोरी ना त्या पोरीच्या मागा लागली ती.
माझं पोरग,
हा, ते बाकीचे सगळे ना आमचे कामगार आम्हाला आहे ना लय बॉम्ब आलते.
त्रास देऊ राहिले की.
माझं पोरग.
हा बरं, तुमचं ना आमच्या कुठं बराबरी होईल का याला तेवढं समजून सांगा राव.
बर बर बर, मी सांगतो समजून, अजिबात काळजी करू नका. तुम्ही बिंदास काम करायचं. मी
हा त्याला तेवढं सांगा. तुमच्याकडेच निघालो होतो आम्ही घरी, आम्हाला काम करता येणार काहीच होईना. ती पोरी
जर पोराने परत जर ताण दिला ना, ऊसाच्या टिपऱ्यास पोर वाकडे करतो.
हा नाही तर काय होतंय,
हा आज हा
अहो पोरगी काम करत असती हो, तिथे बी येऊन बसतय.
आणि पोरी पशी येऊन बसतंय आणि माझ्या संग लग्न कर लग्न कर म्हणतंय.
असं बोलताय.
हा
बर बर बर, तुम्ही ना कामाला लागा, तुम्ही बिंदास काम करा.
आम्ही गरीब माणसं आहे तो.
हाय तर तुम्ही गरीब, मान्य आहे मला, सगळं मान्य आहे.
आम्ही सगळीकडे पोट भरायला जातो.
तुम्ही तुमचं काम करीत राहा, पोरग परत तिथे येणार नाही.
लय लय उपकार होता ना मालक तेवढं सांगितलं.
त्या जबाबदारी मी घेतो. हा बरं झालं मला सांगितलं, पोराकडे बघा तुम्ही, काय काळजी करू नका, कामाला लागा.
हा.
अहो सुधरा पोराला कवर चालायचंय असं.
अरे पोरगा असं असं काय करतंय, मला सांगायचं ना त्यांनी.
आता काय तुमचंच आहे.
नाही माझंच हे, पण मग मी याच 2 दिवसात लग्न करून टाकलं असतं ना. हे असं कुठं इकडे या तोडेवाल्यांना त्रास देतय,
अहो हे गरीब लोक आहेत, त्यांना नको त्रास देऊ बाबा.
गरीबाला नाही त्रास दिला पाहिजे.
काय आता कवर सुधर,
तू चल, तू जोडीदार आहे ना पोराला ना, त्याने जर नाही ऐकलं ना ऊसाचं टिपरच काढतो त्याला.
आता काय त्याला कवर समजून सांगू त्याला आता.
बघू मग काय करायचं त्याचं.
ते काय लहान नाही ना त्याला असं.
चल तुला तिकडचा ऊस दाखवतो.
अरे कवर वाट बघायची, कधी यायची पोरगी?
अरे येईन पोरगी, काहीतरी अडचण असेल.
काय अडचण बा, मला नाही वाटत येईन म्हणून ती.
आता 30 वर्ष वाट बघितली, थोडा वेळ दम काढ, येईन की.
तेवढा आहे बाबा आता.
हा तुला पण बघू एखादी.
हे बाबा काय तसल्या भानगडीत पाडतो ऊस तोडवाल्याच्या.
अरे पोरगी चांगली असल्यावर तुला काय तोडीवाली असू नाही तर कोणती असू.
राहुल्या तो ती पोरगी आली.
द्राक्ष तुझा मी तिला जरा सांगतो बरोबर, जा.
हा आहे ध्यान ठेव, कोण येतोय कोण येतोय.
हळू. असं किती वेळ लावला?
आई बापाची ना नजर चोरून आली, तिकडं ते काम करतेत आणि मी इकडं काय करते.
बरं मी म्हणतोय तुला मान्य आहे का नाही? माझं तुझ्यावर प्रेम आहे, तुला माझ्याबरोबर लग्न करावं लागेल.
अरे मी तुला आधी पण सांगितलंय बाबा, तुझी परिस्थिती किती चांगली आहे, माझी परिस्थिती बघ कशी आहे. आम्ही गरीब, तुम्ही श्रीमंत.
अरे मग मी तुला त्याच्यातून बाहेर काढतो ना. तू माझ्याबरोबर लग्न केलं, बंगला आहे, गाडी आहे, सगळं आहे, ऐश करशील.
हे नाही होऊ शकत.
तुला ही काम करण्याची गरज नाही, तू माझं ऐक. अरे मी तुझ्या जीवापासून प्रेम करतोय रे.
अरे नाही होऊ शकत बाबा हे सगळं. मी सांगते काय तुला, नाही घरचे परवानगी देणार.
त्यांना काहीतरी धमकी दे, काही कर, पण त्यांना तयार कर.
हे असं करून मी कधीच हे करणार नाही. जोपर्यंत ना घरचे हो बोलत नाही तोपर्यंत मी तुझ्याशी लग्न करणार नाही. आणि तुला कसं पटवायचं त्यांना तुझं तू बघ बाबा.
मी त्यांना पटवण्याचा प्रयत्न करतो, जर नाही पटले तर तुला माझ्याबरोबर पळून यावं लागेल.
हे बघ, पळून बिळून मी काही येऊ शकत नाही. मी माझ्या आई वडिलांच्या विरोधात जाणार नाही.
अरे तुला काय टेन्शन घ्यायची गरज नाही, मी आहे ना, मी करतो सगळं.
पळून नाही जाऊ शकत मी, शब्दाच्या बाहेर नाही मी त्यांच्या.
वेडी का रे तू? मी एवढं जीव तोडून तुला सांगतोय. अरे ती कष्टाची कामं सोडून दे ना, घरी बसून खा ना तू.
हे बघ, मलाही वाटतं आयुष करावा, माझ्या मस्ती करावी, पण माझ्या नशिबात नाही येते.
आता नशीब तुला होऊन विचारतोय. तू आहे ना आता जास्त नाही बोलू नको, तयार हो. मी आहे ना सगळं पुढचं नियोजन करतो. ओके?
पोरगी बी सापडाना हे आपल्याला तोडेवाले आपल्याला घेणार बी नाही, त्यांच्यात कामाला नाही, काम नाही करून द्यायचे. ते मुकदम बोंबालतोय.
आता तरच किती देते ती.
आता पोरगी गेलीच कुठं असन, जातीतच नाही घ्यायची.
आलो आलो.
होय पाहुणे, तुमच्या पोराला पोरगी होती राव, बघा करायचं असेल तर हा एक स्थळ.
बोला ना. अहो पोराच चाललंय हो का, घास आहे, ऊस तुटतोय, तिकडं 3 एकर इकडं 5 एकर तुटतोय.
बर, हा हा,
पण काय झालंय, पोरग जाग्यावर नाही हो सध्या.
तुमचं पोरग बिथरलंय.
बघा हे घास पाण्याला आला, त्याचं काम नाही का पाणी देणं?
लक्ष द्यायला पाहिजे ना राव.
हा तो घास सुकायला लागलाय
हा
आता कसं चुकून बागायतदार आणि ते चालेल.
आता, ऊसाला आहे टोळी समजा, पण काय होतंय, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे ना.
हा.
मग
माझ्या डोक्यात तीच आहे, त्याचं वाजवलं ना म्हणजे जरा घरी जरा लक्ष.
बागायतदार, आमची पोरगी घरी सकाळपासून ना कुठं अड्ड्यावर नाही आणि फडात बी नाही.
आ
हा.
कुठे गेली काय माहिती.
पोरगे नाही?
हा.
पहिले पोराला तर मी समजून सांगितलं होतं,
नाही तुमचं पोरग नाही कुठं कुठं घरी जाऊन आलो आम्ही, तुम्ही नव्हते घरी.
पोर घरी नाही.
फोन लावा, फोन तर लावा त्याला. फोन चालू आहे का बंद आहे ते बी बघा.
आमचे सगळे तिकडे बोंबलो राहिलेत लोक
तुम्ही काळजी करू नका, बघू आपण.
ऊस तोडायला.
फोन लावू तुम्ही.
काय बघू, पोरगी गेली.
आमची पोरगी आता आम्हाला जाती तर नाही यायची.
कवरेज क्षेत्राच्या बाहेर सांगत आहे राव,
बंद आहे काय फोन?
कवरेज क्षेत्राच्या बाहेर मला वाटतं बंदच.
बंदच आहे मग, बंदच आहे.
आमच्या पोरीची सोय लावा बागायतदार, तुमच्या पाया पडतो मी.
त्यांनी बंद करून ठेवलाय.
आहे. काय पोराने गोळ केला तसं पोर करणार नाही राव, मी समजून सांगितलेलं आहे त्याला.
अहो मग आमची पोरगी दुसरीकडे गेली कुठं, तुमच्या पोरानेच पळून नेली हो.
बरं एक काम करा, तुम्ही ना काळजी करू, पोरगी पोरगी पोरग सापडू द्या, मी आहे ना
चला शोधावं लागेल त्यांना, पाहावं लागेल कुठं.
अहो काय करायचं पुढं?
पुढं करतो मी, तुम्ही काळजी करू नका.
बरं आमची
कुणी लग्न बी नाही करणार तिच्या संग.
अहो न करू द्या, मी आहे ना, मी करतो त्यांचं काय करायचं ती.
आमची सगळी इज्जत गेली हो,
मला फक्त पोरग पोरग सापडू द्या, मग बघतो काय करायचंय ती.
आमची इज्जत नाही इज्जत गेली तिकडे. पडात बी आम्हाला सगळे बोंब बोलतात.
ऐका ऐका ऐका, तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या पोरीला तुमच्यापर्यंत सुखरूप आणून सोडतो. तुमच्या पोरीची जबाबदारी आमची.
तरी माझ्या कानावर आलत होती ती लोक, पण मी कानावर टाकली हिला, मी म्हणायचं पोरीवर लक्ष दे, हिचं लक्ष नाही.
आता काम करायला लागल्यावर काय करायचं?
हे एक काम करू आपण, तू तर जोडीदार आहेच, काय काळजी करायची नाही.
काय राव हे नेहमीच काय,
यांना आधी पहिले सापडू आणि मग बघू काय काय भानगड त्यांची, काय म्हणणं आहे ना लगेच ऐकू त्यांचं.
बर चला ना आता
हा
चला
कुठतरी बघा.
बरं चला
बघ पाहू.
त्याला
चला चला
चल बघू, सगळीच बघू.
ठोकाच टाकावं लागेल.
बागायतदार हे हात ऊस तोडणारे आहेत, पण वेळ आली तर कोणाचं मुंडकं तोडायला सुद्धा मागे घेणार नाहीये.
करण तर तुझ्याशीच करण, तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाशीच करणार नाही. फक्त ना घरच्यांची परवानगी तुलाच हे करावं लागणार आहे, काढावं लागेल.
हा,
अरे घेतो ना मी, पाठवायचा, तू टेन्शनच घेऊ नको.
इज्जतीचा प्रश्न आहे राव माझ्या.
आणि जोपर्यंत घरचे हो बोलत नाही ना तोपर्यंत मी लग्न नाही करणार हा.
अरे नको करू.
असं बघा मी काय म्हणलो तुम्हाला बागायतदार,
अरे घरचे आले, घाबरू नको, मी आहे ना, घाबरू नको.
तुला मी सांगितलं होतं ना समजून.
2 मिनिटं.
2 मिनिटं 2 मिनिटं.
तुला सांगितलं होतं ना? हा, तुला कळत नाही
काय नाही झालं आबा, काय नाही.
बाबा,
काय काय पोरीला इकडे घेऊन पळून आलाय तू?
पळून नाही आलो, मी तिला बोलवलं होतं.
हा इकडं चलो, सांग तिला.
हा
कशाला हाणता?
हो थांबा थांबा एक मिनिट थांबा.
हो इकडे एक मिनिट, यांचं ऐकू दे मला. काय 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 भानगडी,
आधी यांचं ऐकून घ्या काय विषय.
तुमच्या पोराने उघड उघड तुमच्या पोराने आणली आमची पोरगी.
काय म्हणणं बोल.
माझं तिच्यावर प्रेम आहे, मला तिच्या बरोबर लग्न करायचंय.
आणली तू लग्न करायचे?
अहो आबा आता तीच वय होऊन गेलं, कवर थांबू मी?
अरे तुझ्यासाठी काय नाही केलं मी.
मग काय चुकलं काय? माझं प्रेम आहे तिच्यावर.
अरे आपल्यातले काय मेले होते का सगळे?
अहो किती चांगली मुलगी आहे ती.
अरे चांगली आहे, मग तुला मग आधीच सांगायचं ना मला चांगली लागती, मी पाहिली नसती का?
तू मला सांगायला तुम्ही आहेत का माझ्या कधी गाठ भेट तरी होती का आपली? तुम्ही तुमच्या कामात, मला इकडे देताय मळ्यात झोपून.
अरे मग तोडेवाल्यांची बघतो.
हा, मग दिसली मला आवडली,
बागायतदार आम्ही दिवसभर जेव्हा काम करू तोडू ना वाढू तेव्हा आम्हाला खायला भेटते. आमची आणि तुमची बराबरी होणार नाही. मी तुम्हाला काल म्हणलो होतो.
काय करायचं रे?
मला तिच्याबरोबर लग्न करायचं.
तसं जमणार नाही.
नाही मी जीव देणार मग.
थांबा एक मिनिट. ए पोरी, तुझं काय, तू तयारी काय लग्नाला?
मी तयार आहे, पण घरचे हो म्हणत नाही तोपर्यंत नाही करणार.
मग तू कस काय आली इकडं?
अरे लोक गावात शेण घालत्यान तोंडात, आपली परिस्थिती काय, ही काय केलंय तुआ?
अहो लोकांचा विचार करीत बसलो तर मी बिना लग्नाचा राहीन. आपलं बघा ना तुम्ही, लोकांचं काय आता उद्या नाव ठेवत्या, परवा दिवशी सगळी आपलीच बाजू घेत्या. ती नका काळजी करू तुम्ही, लोक काय काही बोलतील.
घेत्या ना आपली बाजू. असं मानल्या हो, मी मेलो होतो तेव्हा तुला लगेच लय चांगलं डोकं चालवलं याच्यात.
अहो मला माझं प्रेम आहे तिच्यावर म्हणून म्हणतोय मी. करा ना माझ्यासाठी, पोरासाठी एवढं नाही करू शकत का तुम्ही?
ऐका ना पाहुणे, ऐका ना, मला काय म्हणायचे, तुम्ही जरा डोक्याने चाला.
काय केलं पाहिजे तुमच्या हिशोबाने?
माझ्या हिशोबाने ना आपल्या बी पोराचं वय आता आलंय लग्नापर्यंत. हा,
लग्नापर्यंत आले
चल इकडे बा.
पोरगी बी आता जाऊ दे, त्याला आवडती ना, मग काय अडचण आहे?
मग करायचं का?
पोरीला बी पोरगा आवडतंय, पोराला बी पोरगी आवडती. तुमचं काय म्हणणं आहे? तुमची परिस्थिती कुठं लय ही चालली, चांगलं सोन्यासारखं होतं ना पोरीचं, होऊ द्या ना मग.
उशी. अहो पण आमच्या इज्जतीचं काय, आम्हाला आमच्या ह्याच्यात घेतील का, जातीत घेतील काय?
अहो इज्जतीचं माझा बागायतदार आहे ते.
मग आहेत, पण आमची काय सोय?
मग अहो पोरगी सोन्यासारखी राही ना तुमची, तुम्हाला काय पाहिजे? पोरगी सुखात असणे बस झालं ना.
पाहुणं आमचं काही म्हणणं नाही, तसं काही नाही, पण आमचे जातोले आमच्या आम्हाला घेतील का जातीत?
मग अहो पोरगी आनंदात राहील तुमची.
आज आम्हाला फडा देऊन देणार,
अहो तुम्ही लोकांचा काय विचार करता, पोरीचा विचार करा ना तुम्ही.
पाहुणे यांचे नाही नाही यांना जाऊन देत तर आपण एक काम करू, आपल्याकडेच राहू द्या यांना.
आम्ही कुठं जायचं?
राहू द्या मग, तुम्ही इकडे राहा, काय अडचण आहे?
होय खुशी,
तुम्ही बिंदास वाट्याने वाट्याने आमच्याकडेच राहा, तसे बी माणसं नाही तसं आम्हाला.
हा, आणि मेन म्हणजे आपल्या पोराला पोरगी
मी काय म्हणतो, वाट्याने तरी कशाला,
मग
आवडते ना, ते महत्वाचं.
त्यांना 3 एक एकर देऊन टाका तुम्ही, ते शेती करते.
बरं चालेल ना, मग देऊ ना त्यांना.
हा वाटेल तुम्ही शेती करा,
आपल्याकडे कुठं कमी 25 एकर जमीन आहे म्हणल्यावर काय अडचण आहे आपल्याला?
काय कमी?
आम्हाला सगळं गावदार घरदार सगळं सोडावं लागेल.
तुम्ही एक काम करा, सोडून द्या, 4-5 एकर आमची सांभाळा आणि ती करून खा बिंदास.
तुम्ही फक्त पोरीचं सुख बघा, पोरीचा आनंद कशात आहे? पोरीला पोरगा आवडत नाही ना,
आवडत आहे आवडत आहे.
मग होऊ दे ना, आपल्या बी पोराचं चांगलं होतंय, त्याला पोरगी आवडती.
जाऊ दे आता. अहो मला तरी कोणासाठी करायचंय, एवढंच आहे पोऱ्या मला.
मग आवडते ना.
बरं झालं तुम्ही समजून सांगितलं, नाही तर माणूस ऐकतच नव्हता.
अरे मी तुझं लग्न करायसाठी पोरगी जात, पण तुला आवडती पोरगी पण जाऊ दे आता, तुझ्या मनासारखं होतं बाद झालं.
फार इज्जत घालवली बाय पूर्वी माझी, नको ती पार कुठं ठेवली ठेवेल नाही.
हा
तुम पाहुणे
ही पोरग आहे काय तुमचं?
हाय
तुमची ठेवली नाही आणि माझी ठेवली का?
ऐका आता हे विषय सोडून द्या,
जाऊ द्या, दोघांना बी सांभाळून घेतलंय ना
अहो झालं
दोघाला
एकामेकीला.
ना आता, घ्या ना मिटून.
हे विषय सोडून द्या. त्यांची बी इज्जत आहे, तुमची बी इज्जत आहे.
मला लहान लेकरू आहे, ती शाळेत शिकेल आहे तिकडं गावाकड.
मी 4-5 एकर तुमच्या ताब्यात देतो, तिकडचा दाखला काढून आणा आणि इथं टाकून द्या आपल्या शाळेत,
अहो त्याचं शिक्षण सुद्धा करते नी. हा त्याचं शिक्षण सुद्धा करते.
अडचण येणार नाही.
तुम्ही
त्याचा खर्च सगळा
इंग्लिश स्कूलला घालू त्याला.
नका लय विषय वाढू बरं.
मी करतो.
पण आता तुम्ही असं बोलता आणि थोड्या दिवसांनी पलटला म्हणजे?
नाही पलटत, नाही पलटणार. पोरगी तुमच्या तुमची आहे ना,
मोठ्या लोकांचं आणि आमची गरिबी असं असं होत आहे, त्याला आम्ही घेतो.
अडचण येणार नाही.
नाही हा मी हाय ना मध्यस्थी, काय काय करायचं तुम्हाला पुढे?
त्याला ही पाहुणे येत, तुमचा माझ्या विश्वास नसला तर ही पाहुणे येत मधी.
तुम्ही बिंदा डोळे झाकून लावून टाका लग्न.
जाऊ दे, लाडाचं पोरग आहे माझं,
काय करायचं खुशी
हा एक बोलतो एक वर्ग आहे,
एवढं एकुलतं एकाची.
करून
आता काय
काय अडचण नाही.
टाकायचं.
करता त्याला? आणि नाही
चला आता
चला चला
ठीक आहे, हाय तिची म्हणणं आहे,
काय हात पोराचे बी पुरावं लागत.
होऊ दे सुखात जरा.
पोरीची आणि आईचं बी म्हणणं आहे.
चला.
चला
जाऊ द्या, पोरगं चांगलं.
मेन म्हणजे पुरीचं म्हणणं आहे तुमच्या.
हो आताच नाही. अ, अ, अ.
हा लग्न लग्न करू आमच्या पाला
काय बाय दादा, लग्न झालं.
चला उद्या उतारा
एवढी नको गडबड
आम्हाला जाऊ द्या.
उतारा झाला. चल
करू, आपण लावू लग्न.
हा
आताशी सोय पाणी केली चल.
तुम्ही या घरी निवांत, तुम्ही काय काळजी करू नका.
हा आम्ही उद्या येऊ.
हा
लगेच हात धरायला लागला पोरी.
काय करून ठेवले पोरी तू,
चला जाऊ द्या, चला आपलं, चला आता तिकडे चल.
काय करून ठेवलं हे सगळं?
आता थोडं
हम्म
बाबा,
तोडायचं राहिलंय, तिकडे तोडून ये.
समाजात मान खाली घालावं लागते मला आता तुझ्यामुळे. हम्म
बाबा, पण ते आपल्याला 4-5 एकर देत आहेत ना.
अरे प्रॉपर्टीला काय करती, मान सन्मान हा सगळ्यात महत्वाचा असतो. कुठे जातवाली घेतील का आपल्याला जातीत आता?
आता जाऊ दे ना, त्यांनी केलंय ना सगळं.
चला पोरीच्या खुशीसाठी आपल्याला करावंच लागेल.